सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
हातकणंगले जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरताना आज पट्टणकोडोलीमधून जिल्हा परिषदेसाठी महेश पाटील तर रुईमधून पंचायत समितीसाठी सुहास लालासू राजमाने यांच्यासह पंचायत समितीसाठी उमेदवारांनी आज वाजत गाजत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. रुई जिल्हा परिषदेसाठी रुई गावचे सुहास लालासू राजमाने यांनी भाजपमधून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी मोठं शक्ती प्रदर्शन करत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सर्वसामान्य जनतेतून मलाही उमेदवारी भाजपकडून मिळाली आहे, त्यामुळे माझा विजय हा निश्चित आहे. पंचायत समितीसाठी रुईमधून दोन उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज भाजपमधून दाखल केलाय, त्यामुळं रुई गावातून मोठं पाठबळ सुहास राजमाने यांना मिळतंय. त्यांना भाजपमधून उमेदवारी मिळाल्यामुळं नेता असावा तर असा, हे सर्वसामान्य नागरिकातून बोललं जातंय. पट्टणकोडोली जिल्हा परिषदेकडून महेश पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज वाजत गाजत दाखल केलाय. महेश पाटील हेही एक युवा कार्यकर्ता म्हणून ओळखले जातात. चंदूर गावचा विकास आजपर्यंत त्यांनी केलाय. ग्रामपंचायत सदस्य ते पंचायत समिती सदस्यापर्यंत त्यांनी मजल मारली आहे. आता त्यांना पट्टणकोडोली इथून भाजपकडून जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळं आज उमेदवारी अर्ज दाखल करत असताना भाजपनं मोठं शक्ती प्रदर्शन करत उमेदवारांचे अर्ज दाखल केले. यावेळी हातकणंगले तहसील कार्यालयावर आणि निवडणूक केंद्राबाहेर पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता आणि आत सोडत असताना पोलीस आणि उमेदवार आणि कार्यकर्त्यांमध्ये झटापटही पाहायला मिळाली.